तर हा जनसुरक्षा कायदा नेमका काय आहे, आपण ते जाणून घेऊया. तर कोणत्याही व्यक्तीला सरकारच्या मते जर तो सार्वजनिक सुव्यवस्थेस किंवा राष्ट्रीय सुरक्षेला धोका ठरत असेल, तर कोणतेही आरोप न नोंदवता तात्काळ ताब्यात घेण्याची तरतूद या कायद्यात आहे. एखाद्या संघटनेला बेकायदेशीर संघटना जाहीर करता येणार नाही. तसंच त्या संघटनेचं कार्यालय, परिसर, इतर संपत्ती जप्त करता येईल. बेकायदेशीर जाहीर झालेल्या संघटनांची बँकांमधील खाती गोठवता येतील. बंदी घातलेल्या संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते नव्या नावानं संघटना उभारून तेच कार्य करत असतील तर नवी उभारलेली संघटना ही मूळ बेकायदेशीर संघटनेचा भाग मानली जाईल, तीही बेकायदेशीर ठरेल. डीआयजी रँकच्या अधिकाऱ्याच्या परवानगीनेच गुन्हे दाखल करता येतील.